राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या. जिल्हा बँक कर्जमाफीच्या फेऱ्यात 28,606 कोटीची थकबाकी, निवडणूक आश्वासने जबाबदार. राज्यातील पीक कर्जाची थकबाकी डिसेंबर अखेर 28,606 होती. राज्यातील पीक कर्जाची थकबाकी डिसेंबरमध्ये अखेर 28,606 कोटी रुपयावर गेली आहे. आर्थिक वर्ष संपेपर्यंत हा आकडा 40,000 कोटीवर जाण्याची शक्यता आहे. निवडणूक प्रचारात कर्जमाफीच्या घोषणामुळे वसुलीची पेच निर्माण झाला असून पुढील वर्षी पीक कर्ज देताना अडचणीत येतील असे अनेक जिल्हा बँकेनी राज्य सरकारला कळविण्यामुळे कर्जे दुष्टचक्रात अडकल्याने स्पष्ट झाले आहे. शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. नीरा नदीचे पात्र कोरडे ठाक, फेब्रुवारी महिन्यातच बिकट अवस्था, शेतकरी वर्गात चिंतेत वातावरण. राज्य सरकारकडून 2 कोटीची अर्थसहाय्य, साहित्य संमेलनास अतिरिक्त मदत. कोकाट्याच्या पदाला तुर्तास धोका नाही, माजी सरकारी वकिलांची माहिती. ॲड. माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने 2 वर्ष कारवाईची शिक्षा दिल्यानंतर त्यांचे मंत्रिपदच नव्हे तर आमदारकी धोक्यात येईल अशी चर्चा आहे. मात्र ॲड. कोकाटे यांनी अपीलची संधी असल्याने त्यांच्या पदाला तुर्तास कोणतेही धोका नसल्याचे माजी सरकारी वकील श्रीधर माने यांनी सांगितले. धरणातील गाळ काढण्यास सुरुवात, खडकवासला पानशेत वसर गावाचा समावेश. यंदा साखरेचे उत्पादन घटणार. देशातील ऊस गाळप हंगामाची लवकरच समाप्ती. देशातील ऊस गाळप हंगाम यंदा मुदत आधी संपत असल्याने साखरेचे उत्पादन घटणार आहे. देशातील 77 आणि एकट्या महाराष्ट्रातील 30 कारखान्यांचा गाळप हंगाम संपला आहे. देशात आतापर्यंत 197.65 लाख टन तर राज्यात 68.10 लाख टन साखर उत्पादन झाले आहे. जालन्यातील 900 कोटीच्या जमीन व्यवहाराला स्थगिती, ठाकरे गटाच्या आमदाराची तक्रार. टोमॅटोला 5 रुपये किलो भाव, शेतकरी हतबल. रब्बी हंगामात टोमॅटोची सरासरीपेक्षा जास्त लागवड झाली. हिवाळ्यातील अनुकूल हवामानामुळे टोमॅटोच्या उत्पादनात वाढ झाली. दिल्ली आणि कोलकाता या देशातील मोठ्या बाजारातून मागणी घटल्यामुळे शेतकऱ्यांना टोमॅटो प्रति किलो 5 ते 8 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. शेतकऱ्यांचा उत्पन्नात खर्चही निघत नसल्याची स्थिती आहे. हमीभाव नसल्याने काजू शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडले. काजू बी उत्पादन शेतकरी संकटात आहे. या उत्पादनात किलो मागे हमीभाव नसल्यामुळे उत्पादन करणे शक्य होत नाही. तूर खरेदीतील महत्त्वाचा प्रश्न मिटला, सरकार आता खासगी गोदामांमध्ये तूर साठवणार. सरकारने गव्हाच्या साठ्यावर आणखी नियंत्रण आणत स्टॉक लिमिट कमी केली आहे. वाढत्या किमती आणि साठेबाजी रोखण्यासाठी हा निर्णय घेतला असून व्यापाऱ्यांचे आता लक्ष आता बाजारातील पुढील घडामोडीवर आहे. सोलापूर जिल्हा बँकेच्या आर्थिक स्थितीत सुधारणा. सोलापूर जिल्ह्याची अर्थवाहिनी म्हणून ओळख असलेल्या सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कामकाजात आणि आर्थिक स्थितीत सुधारणा झाली आहे.
वातावरणातील बदलामुळे गिरणा परिसरातील टरबूज पीक धोक्यात. सध्या वातावरणात सकाळी पडणारी थंडी व दुपारी बसणाऱ्या उन्हाचा झळा यामुळे टरबुजांना मोठा फटका बसण्याचे चिन्ह दिसत आहे. थंडी राज्यातून कायमची गेली का? राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानातही वाढ. राज्यात थंडीचा प्रभाव कमी होत असून बहुतांश भागात किमान तापमानात झपाट्याने वाढ होत आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते पुढील काही दिवसात तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे उन्हाच्या सावलीने हिवाळ्याचा शेवट झाला का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जालना जिल्ह्यात दहावीचा पेपर फुटला, विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकेची झेरॉक्स कॉपी करून पुरवल्या. जालना जिल्ह्यातील बदनापूर येथील पेपर फुटला आहे. पेपर सुरू झाल्यानंतर अवघ्या 15 मिनिटात प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्राच्या बाहेर आणून त्यांच्या झेरॉक्स काढून विद्यार्थ्यांना पुरवल्याचा प्रकारही घडला आहे. त्यामुळे परीक्षा केंद्रावर खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांवर सरकारमुळे कर्जाचा बोजा, बँकेकडून वसुलीचा तगादा. विधानसभा निवडणुकीत राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजप पक्षाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं. सातबारा कोराच करू अशी ग्वाही दिली. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी आशा लागली, कारण आधी शेतमालाचे दर पडल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.